नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, all about study या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मराठी व्याकरणातील काही महत्त्वाच्या म्हणी. याच्यावर आपण एक व्हिडिओ घेतलेला आहे, जर तुम्हाला तो बघायचा असेल तर तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता, तो सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. मला वाटते या टॉपिकवर आपले म्हणजे 7-8 तरी व्हिडिओ बनतील, म्हणजे 10-12 मिनिटाचे 10-12 मिनिटाचे असे करून, तर ते सगळे तुम्ही व्हिडिओ बघायचे आहे. हा आपला दुसरा व्हिडिओ आहे, ठीक आहे. अजून 5-6 व्हिडिओ तुम्हाला मिळतील. आणि या व्हिडिओची जी PDF आहे, जर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ झाल्यानंतर हवी असेल ते कळवा, किंवा हा व्हिडिओ नंतर जर तुम्हाला हवी असेल ती सुद्धा तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल असणार आहे. तुम्ही तसं कमेंट करून मला नक्की कळवा. टेलिग्राम चॅनलची जी लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तिथून तुम्ही चॅनलवर जा आणि सगळ्या PDF तुम्ही डाउनलोड करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि युजफुल वाटेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर नक्की करा. महत्त्वाचं म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला बेल बटनवर नक्की क्लिक करायचं आहे. त्याच्यामुळे काय होणार, मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन जे आहे ते तुम्हाला मिळेल आणि तो नवीन व्हिडिओ तुम्ही लगेच बघू शकाल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मराठी व्याकरणातील अत्यंत महत्त्वाचा टॉपिक, तो म्हणजे म्हणी. आणि या ज्या म्हणी आहेत आपल्याला एक्झाममध्ये वारंवार विचारल्या गेलेल्या आहेत. तर या व्हिडिओमधली आपली पहिली म्हण बघा, तर ती आहे कोठे इंद्राचा ऐरावत कोठे श्यामभटाची तटाणी. तर बघा, कोठे इंद्राचा ऐरावत कोठे श्यामभटाची तटाणी. तर या म्हणीचा अर्थ काय होतो, तर अर्थ होतो महान गोष्टींबरोबर क्षुल्लक गोष्टींची तुलना करणे. ठीक आहे, महान गोष्टींबरोबर क्षुल्लक गोष्टींची तुलना करणे असा हा या म्हणीचा अर्थ होतो. दुसरी म्हण बघा, कोणाच्या गाई म्हशी आणि कोणाला उठा बशी. तर या म्हणीचा अर्थ काय होतो, तर चूक एकाची आणि शिक्षा मात्र दुसऱ्याला मिळणे. ठीक आहे, कोणाच्या गाई म्हशी आणि कोणाला उठा बशी, तर याचा अर्थ होतो चूक एकाची आणि शिक्षा दुसऱ्यालाच मिळणे. नंतरची म्हण बघा, कोळसा उगाळावा तितका काळाच. तर या म्हणीचा अर्थ काय होतो, वाईट गोष्टीबाबत जितकी चर्चा करावी तितकीच ती वाईट ठरते. ठीक आहे, वाईट गोष्टीबाबत जितकी चर्चा करावी तितकीच ती वाईट ठरते. तर या म्हणीचा असा अर्थ आहे. नंतरची म्हण बघा, कुंभारणीच्या घरातला किडा कुंभारणीचा. तर या म्हणीचा अर्थ काय होतो, तर इथे दोन अर्थ दिलेले आहे. पहिला म्हणजे दुसऱ्याच्या स्वाधीन झालेला माणूस आपली मते विसरतो. ठीक आहे, दुसऱ्याच्या स्वाधीन झालेला माणूस आपली मते विसरतो, हा एक अर्थ आहे. आणि दुसरा अर्थ जो आहे तो आहे आपल्या ताब्यात आलेल्या वस्तूवर आपलाच हक्क प्रस्थापित करणे. या म्हणीचे असे दोन अर्थ निघतात. तुम्हाला एक्झाममध्ये जसं रिलेटेड दिसेल तसं त्याच्यावर तुम्ही टिक करायचं आहे. नंतरची म्हण बघा, तर ती आहे कुडी तशी फोळी. तर या म्हणीचा अर्थ काय आहे, तर अर्थ आहे देहाप्रमाणे आहार, हा एक अर्थ आहे. आणि दुसरा म्हणजे कुवतीनुसार मिळणे, कुवतीनुसार मिळणे. तर या म्हणीचा असे दोन अर्थ निघतात. नंतरची म्हण बघा, कुत्र्याची शेपूट नळीत घातले तरी वाकडी. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे या म्हणीचा अर्थ, मूळचा स्वभाव बदलता येत नाही, तो जशाचा तसा राहतो.
पुढची म्हण बघा, ईश्वर जन्मास घालतो त्याचे पदरी शेर बांधतो. तर या म्हणीचा अर्थ काय आहे? म्हण परत बघा, ईश्वर जन्मास घालतो त्याचे पदरी शेर बांधतो. तर या म्हणीचा अर्थ आहे जन्मास आलेल्याचे पालन पोषण होतेच. ठीक आहे, जन्मास आलेल्याचे पालन पोषण होतेच असा या म्हणीचा अर्थ आहे. पुढची म्हण बघा, काखेत कळसा गावाला वळसा. आपल्याला ही म्हण माहीतच आहे. तर जवळच असलेली वस्तू शोधण्यास दूर जाणे म्हणजेच काय, तर काखेत कळसा आणि गावाला वळसा. तर पुढची म्हण बघा, तर ती आहे काजव्याचा उजळ त्याच्या अंगाभोवती. तर या म्हणीचा अर्थ काय होतो, तर गोष्टींचा प्रभाव तेवढ्यापुरताच असतो. गोष्टींचा प्रभाव तेवढ्यापुरताच असतो. पुढची म्हण बघा, काळ आला पण वेळ आली नव्हती. काळ आला पण वेळ आली नव्हती. तर या म्हणीचा अर्थ काय आहे, तर नाश होण्याची वेळ आली असताना थोडक्यात बचावणे. नाश होण्याची वेळ आली असताना थोडक्यात बचावणे हाच या म्हणीचा अर्थ होतो. नंतरची म्हण बघा, कावळा बसला आणि फांदी तुटली. तर या म्हणीचा अर्थ काय आहे, तर परस्परांशी कारण संबंध नसताना योगायोगाने दोन गोष्टी एकाच वेळी घडणे या म्हणीचा असा अर्थ आहे. नंतरची म्हण बघा, एका कानावर पगडी घरी बाई उघडी. तर या म्हणीचा अर्थ काय होतो, तर बाहेर बडे जाव पण घरी दारिद्र्य. ठीक आहे, बाहेर बडे जाव पण घरी दारिद्र्य या म्हणीचा असा अर्थ होतो. नंतरची म्हण बघा, एका खांबावर द्वारका. तर एका खांबावर द्वारका या म्हणीचा अर्थ काय होतो, तर एकाच व्यक्तीवर सर्व जबाबदाऱ्या असणे. ठीक आहे, एकाच व्यक्तीवर सर्व जबाबदाऱ्या असणे या असा म्हणीचा अर्थ आहे. नंतरची म्हण बघा, एका पिसाने मोर होत नाही. तर या म्हणीचा अर्थ काय आहे, तर थोड्याशा यशाने हुरळून जाणे या म्हणीचा असा अर्थ आहे. पुढची म्हण बघा, ओझे उचलू तर म्हणे बाजीराव कोठे. ओझे उचलू तर म्हणे बाजीराव कोठे. तर या म्हणीचा अर्थ काय आहे, तर या म्हणीचा अर्थ आहे सांगितलेले काम सोडून नुसत्याच चौकशा करणे. सांगितलेले काम सोडून नुसत्याच चौकशा करणे म्हणजेच काय, तर ओझे उचलू तर म्हणे बाजीराव कोठे. तर या म्हणीचा असा अर्थ आहे. पुढची म्हण बघा, कधी तुपाशी तर कधी उपाशी. कधी तुपाशी तर कधी उपाशी. तर या म्हणीचा अर्थ काय, तर सांसारिक परिस्थिती नेहमी सारखीच राहत नाही. ठीक आहे, परिस्थिती नेहमीच सारखी राहत नाही. पुढची म्हण बघा, तर ती आहे खऱ्याला मरण नाही. खऱ्याला मरण नाही. तर या म्हणीचा अर्थ आहे खरे कधीच लपत नाही, ते कधी ना कधी समोर येतेच. ठीक आहे, असा या म्हणीचा अर्थ आहे. पुढची म्हण बघा, खाईल त्याला खवखवे. खाईल त्याला खवखवे. तर या म्हणीचा अर्थ काय, तर जो वाईट काम करतो त्याला त्याच्याच मनात धास्ती वाटते. ठीक आहे, जो वाईट काम करतो त्याला मनात धास्ती वाटते हा अर्थ आहे या म्हणीचा. पुढची म्हण बघा, आवळा देऊन कोवळा काढणे. तर या म्हणीचा अर्थ काय आहे? आवळा देऊन कोवळा काढणे. तर या म्हणीचा अर्थ आहे आपला स्वार्थ साधण्यासाठी एखाद्या व्यक्तीला लहान वस्तू देऊन मोठी वस्तू मिळवणे. ठीक आहे, हा या म्हणीचा असा अर्थ आहे. पुढची म्हण बघा, उतावळी बावरी म्हाताऱ्यांची नवरी. तर या म्हणीचा अर्थ काय आहे? तर अति उतावळेपणा नुकसानकारक असतो. अति उतावळेपणा नुकसानकारक असतो असा या म्हणीचा अर्थ आहे. पुढची म्हण बघा, तर ती आहे उभारले राजवाडे तेथे आले मनकवडे. तर या म्हणीचा अर्थ काय होतो? तर श्रीमंती आली की तिच्या मागोमाग हाजी हाजी करणारे लोक येतातच, या म्हणीचा असा अर्थ आहे. पुढची म्हण बघा, उंदीर गेला लुटी आणल्या दोन मुठी. तर बघा या म्हणीचा अर्थ काय होतो? उंदीर गेला लुटी आणल्या दोन मुठी. तर या म्हणीचा अर्थ आहे प्रत्येक मनुष्य आपल्या क्षमतेनुसार काम करतो असा या म्हणीचा अर्थ आहे. नंतरची म्हण बघा, तर ती आहे उंबर पिकले आणि नडगीचे डोळे आले. ठीक आहे, तर या म्हणीचा अर्थ काय होतो? तर फायद्याची वेळ येणे पण लाभ न घेता येणे या म्हणीचा असा अर्थ होतो. नंतरची म्हण बघा, उडाला तर कावळा आणि बुडाला तर बेडूक. तर या म्हणीचा अर्थ काय होतो? एखाद्या गोष्टीची परीक्षा होण्यासाठी काही काळ वाट पाहावी लागते असा या म्हणीचा अर्थ आहे. नंतरची म्हण बघा, उथळ पाण्याला खळखळाट फार. उथळ पाण्याला खळखळाट फार. तर या म्हणीचा अर्थ काय होतो? अंगी थोडासा गुण असणारा माणूस जास्त बढाई मारतो. ठीक आहे, अंगी थोडासा गुण असणारा माणूस जास्त बढाई मारतो या म्हणीचा असा अर्थ होतो. म्हण आहे उथळ पाण्याला खळखळाट फार. ठीक आहे, नंतरची म्हण बघा, उद्योगाच्या घरी रिद्धी सिद्धी पाणी भरी. तर या म्हणीचा अर्थ काय होतो? जेथे उद्योग असतो तेथे संपत्ती येते असा या म्हणीचा अर्थ आहे. पुढची म्हण बघा, ऐकावे जनाचे आणि करावे मनाचे. तर या म्हणीचा अर्थ काय होतो? लोकांचे ऐकून घ्यावे आणि आपल्या मनाला जे योग्य वाटेल ते करावे असा या म्हणीचा अर्थ होतो. अशा प्रकारे हा आपण दुसरा व्हिडिओ बघितलेला आहे. हा सुद्धा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. याच्या आधी आपण पहिला व्हिडिओ घेतलेला आहे, तो सुद्धा तुम्हाला नक्की बघायचा आहे. या सगळ्या व्हिडिओ जे आहे 4-5, मला वाटतं 4-5 नाही 6-7 व्हिडिओ बनतील या टॉपिकवर. ते सगळे व्हिडिओ झाल्यानंतर मी तुम्हाला PDF Telegram चॅनलवर देणार आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून व्यवस्थित अभ्यासू शकता. आणखी कुठल्या जर टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ हवे असेल ते सुद्धा मला कमेंट करून कळवा, ते सुद्धा जे व्हिडिओज आहे मी लवकरात लवकर घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आणि युजफुल वाटला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर नक्की करा. महत्त्वाचं म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला बेल बटनवर नक्की क्लिक करायचं आहे. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.